Welcome friends, मी रंजना, RANJANA'S campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण जात आहोत अहमदनगरपासून 60 किलोमीटर अंतरावर असलेल्या नेवासे या गावी, जेथे भगवान विष्णूने मोहिनी रूप धारण करून देवांना अमृत प्राशन केलं होतं. ती ही जागा मोहिनीराज मंदिर हे बघण्यासाठी आपण जात आहोत. विश्वातील एकमेव मंदिर असलेलं भगवान विष्णूचं मोहिनी अवतारातील हे मंदिर, याचं आपण दर्शन घेत आहोत. चला तर जाऊया मोहिनीराज देवस्थानी. भगवान विष्णूच्या मोहिनी अवताराला समर्पित एकमेव मंदिर अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यात आहे. हे मंदिर मोहिनीराज आणि लक्ष्मी मंदिर म्हणून ओळखले जाते. हे मंदिर अहिल्याबाई होळकर यांचे सरदार चंद्रचूड यांनी बांधले. मंदिराचे सर्व बांधकाम हेमाडपंथी स्थापत्यशैलीचे आहे. भव्य दिव्य दरवाजा. मंदिराचे बांधकाम उंचावर असून प्रवेशद्वार उत्तर बाजूला आहे. मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला दगडावर अनेक मूर्त्या आणि नक्षीकाम दिसते. अतिशय बारीक कोरीवकाम केलेलं आपल्याला दिसतं. हा घुमट, घुमटाच्या आतही अनेक प्रकारच्या देवदेवतांच्या मूर्त्या दिसतात. मंदिराच्या भव्य गाभाऱ्यात श्री मोहिनीराजची आकर्षक मूर्ती आहे. मूर्ती उंच सिंहासनावर विराजित असून हातात शंख, चक्र, गदा, अमृताची कुपी आहे. नाकात नथ, कमरेला पट्टा, पायात तोडे तर डोक्यावर मुकुट घातलेली 4.5 फूट उंचीची मोहिनीराजची मूर्ती दर्शन घेतल्यावर मन आनंदाने भरून. माघ वद्य पंचमीला येथे मोठी यात्रा असते. पहिले हे मंदिर प्रवरा नदीच्या काठी होते. आता हे गावाच्या मधोमध आहे. त्याची कथा मी तुम्हाला सांगणार आहेतच. विष्णूच्या मोहिनीराज मूर्तीच्या शेजारी श्री लक्ष्मी माताची मूर्ती विराजित आहे. मंदिराची संपूर्ण माहिती आणि इतिहास जाणून घेऊया मंदिरातील देशपांडे गुरुजींकडून. काका, मंदिराचा इतिहास सांगा.
जेव्हा समुद्रमंथन झालं, समुद्रमंथन सगळ्यांना माहिती आहे, त्यात 14 रत्न बाहेर पडली आणि त्या 14 रत्नात धन्वंतरी नावाचा एक तेजपुंज पुरुष अमृत कलश घेऊन बाहेर येतो. तो अमृत कलश प्रथम दैत्य पाहतात आणि घेऊन पळून जातात. तर पळता पळता ते दंडकारण्यात येतात. महाराष्ट्र ही दंडकारण्य भूमी आहे. इथं आल्यावर त्यांच्यात भांडण लागतं की मी आधी पिणार, तू आधी पिणार. मग भगवान विष्णूंनी मोह सुंदर स्त्रीरूप धारण केलं आणि त्यांच्या समोर जाऊन उभी राहील.
आणि दानवांनी प्रश्न केले तिला की तू कोण, कोणाची नारी, कुठून आली, माझ्याशी लग्न कर. हा म्हणतो परत माझ्याशी लग्न कर. त्याच्यातही परत भांडण सुरू झालं. तर भगवान विष्णूंनी त्यांना शब्दामृतानं मोहलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही आणि देवाने एवढे कष्ट केले, तुम्ही दोघांना सारखं वाटून देते. तर तो कलश तिच्या हातात देऊन टाकला, अमृताचा कलश, आणि भव्य दिव्य मंडप घातला.
या मोहिनीराजांचं मंदिर नगर जिल्ह्यातील नेवासा येथे असून हे मंदिर म्हणजे काळ्या दगडात बांधलेल्या संस्कृतीचा नमुना होय.
मंडपात एक सेकंदात मंडप असं केलं तर मंडप होत होता. आणि त्यांना त्याच्या दर्भाची आसनं दिली. देव आणि दानव यांच्या पंक्ती बसवल्या आणि दर्भाची आसनं दिली आणि एकीकडनं देव आणि एकीकडनं राक्षस, आणि एकाच कलशातून मायावी रूपाने राक्षसांना मदिरा पाजली आणि त्याच कलशातून मायावी रूपाने देवांना अमृत दिलं. तर राहू नावाचा दैत्य हे त्याच्या कपट लक्षात आलं. भगवान विष्णूचं कपट आहे, दुसरं तिसरं कुणी नाहीये. त्यांनी झटकन देवाचा वेश घेतला आणि सूर्य आणि चंद्र यांच्या मध्ये जाऊन बसला. आणि सूर्य आणि चंद्र यांनी मोहिनीला खुणवलं की राहू आहे. तर तात्काळ सुदर्शन चक्राने त्याचा शिरच्छेद केला. इथपर्यंत अमृत आलं होतं. हे क्षीर आकाशमंडलात गेलं, धरणीवर काया पडली आणि भगवान देव आणि दानव यांचं घनघोर युद्ध झालं. देवांचा विजय झाला, दानवांचा पाडाव झाला. आणि भगवान मोहिनीने आपलं रूप टाकलं आणि गरुडावर चतुर्भुज झाले आणि गरुडावर आरूढ होऊन वैकुंठात गमन करते झाले. ही भागवती कथा. आता आमच्या नगर जिल्ह्यात एक कथा आहे. हे क्षीर एका परिसरात जाऊन पडलं म्हणून त्या परिसराला राहुरी नाव पडले. राहुरी कृषी विद्यापीठ. ही काया आहे. ही काया औरंगाबादला जाताना काय गाव लागतं, काय गाव त्या परिसरात पडलं म्हणून त्या परिसराला काय गाव नाव पडले. हे दोन थेंब पडले ना, संगमनेर अकोले, इथं एक महिषासूर नावाचं एक डोंगर आहे, त्या डोंगरात जाऊन ते पडलं आणि कालांतराने त्याच्यात पाण्यात रूपांतर झालं त्या अमृताचं आणि तिथून नदी वाहते, तिचं नाव प्रवरा. तिला ती प्रवरा नदी अकोले संगमनेर इथं भगवती कोल्हारे इथून तिथं मुळेला बरोबर घेते आणि आमच्या गावात आल्यानंतर ती पुढं 15 किलोमीटरवर गोदावरीला मिळते, म्हणून ते प्रवरा संगम. प्रवरेचा आणि गोदेचा संगम झाला म्हणून त्या परिसराला प्रवरा संगम नाव पडले. अशी एक म्हण आहे की गंगा स्नान आहे आणि प्रवरा पाणी. प्रवरेचं पाणी फार गोड होतं पूर्वी, जवळजवळ 800-900 वर्ष पूर्वीची घटना आहे. पण आता पाणी थोडं दूषित झालं आणि म्हणून आता लोक ते पाणी पित नाही, नाही तर मग अंगाला याच्यात सुद्धा जात नाही, आंघोळीला जात नाही, कशाला जात नाही लोक.
हे अर्धनारी नटेश्वराचं रूप, इकडे या. आणि शेजारी लक्ष्मी स्वतंत्र आहे. हे अर्ध म्हणजे स्त्रीचा भाग आहे आणि अर्धा पुरुषाचा भाग आहे. याचं ध्यान असं आहे, शंखचक्र गदायुक्ता वाम हस्तेश कोटिका पादाभ्याम, राहूला पायापाशी जागा दिलेली आहे, उद्धरून नेलाय. कारण की भगवान विष्णूच्या हाताने जे मग राक्षस गेले त्यांना उद्धरून नेलेले आहे देवाने. पादाभ्याम राहू दैत्याना देवी त्रैलोक्य मोहिनी. अर्धा स्त्रीचा भाग आहे, अर्धा पुरुषाचा भाग आहे. कधी कधी आम्ही त्रिपुंडी ग्रंथ लावतो, उद्या मळवटे देवीचा वार आहे, परवा आणि तेरवा उभगंध लावतो. असं आता आज त्रिपुंड आहे, त्रिपुंडी गंध लावतो. हे मंदिर 1773 साली चंद्रचूडांनी बांधलेलं आहे. अहिल्याबाई होळकरांच्या काळात चंद्रचूड हे दिवाणजी होते, त्यांची इस्टेट गेली होती. मग त्यांनी सांगितलं की माझी इस्टेट मिळाल्यावर मी मंदिर बांधेल. हे म्हणजे सगळे तुम्ही दोषमुक्त सुद्धा होता, त्यांना आरोप आला होता त्यांच्यावर. मग ते दोषमुक्त झाले, आरोपमुक्त झाले आणि मग त्यांनी इथं मंदिर बांधलं. तर मंदिर कसं बांधायचं, आमच्या दोन मूर्ती गाड्या ठेवा आणि गाड्याचं चाक जिथं चुरल तिथं मंदिर बांधणार. तर ज्ञानेश्वराच्या मंदिरापासून इथपर्यंत असं गाडा आला आणि इथं चाक चोरलं गेलं आणि इथं मंदिर बांधलं गेलं. तर हे 1773 बांधायला 12 वर्ष लागली. हा, असं हे मंदिर आहे, दिव्य आणि भव्य.
मंदिराची उंची 75 फूट उंच आहे. सभा मंडपात आपल्याला अनेक देवदेवतांच्या प्रतिमा बघायला भेटतात. गणेश, शिवपार्वती, शनी, हनुमान इत्यादी. येथे काही प्रतिमा आपल्याला पुरातन काळातील बघायला भेटतात, ज्या मोघलांनी मंदिर उद्ध्वस्त केल्यानंतर प्रवरा नदीत टाकल्या होत्या. त्या प्रतिमा आपल्याला नदीतच सापडल्या. असे म्हणतात, विष्णूंनी जेव्हा मोहिनी रूप घेतलं होतं तेव्हा देवांना अमृत वाटताना ते विष्णू दिसत होते, पण दानवांना त्यांचं मोहिनी रूपात स्त्री रूप दिसत होतं. म्हणून ह्या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे ते अर्धनारी रूप आहे. असे हे श्री विष्णूंनी मोहिनी रूप घेऊन अमृताचे वाटप केलेले ठिकाण नेवासेमधील मोहिनीराज देवस्थान. अवश्य भेट द्या अशा अपरिचित ठिकाणाला, अशा मंदिराला जे नेवासे येथे आहे. नेवासेला देवांची भूमी असे म्हणतात, कारण येथे अनेक देवदेवता येऊन गेले.
मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास अवश्य सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. ज्यांनी मला सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून धन्यवाद. जे नवीन आहेत, ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्या महाराष्ट्राची माहिती मिळेल, आपल्या देवदेवतांची माहिती मिळेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. अवश्य पहा. धन्यवाद मित्रांनो. Thank you friends.